श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ जेव्हा परीक्षा घेतात तेव्हा कोणत्या गोष्टी होतात ते मी तुम्हाला आज या व्हिडिओत सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील एक महान संत होते. त्यांच्या भक्तांवर त्यांची कृपा सदैव असते, पण त्यांच्या कृपेची खरी अनुभूती भक्ताला त्यावेळी होते जेव्हा स्वामी स्वतः भक्ताची परीक्षा घेतात. ही परीक्षा केवळ भक्तांच्या श्रद्धेची, संयमाची आणि विश्वासाची असते. तर मित्रांनो, स्वामी जेव्हा परीक्षा घेतात तेव्हा आपल्या आयुष्यात अचानक अडचणी येतात. तेव्हा तुमच्या आयुष्यात आर्थिक संकट, आरोग्याची समस्या, नोकरीतील अडचण, कुटुंबातील अडचण अशा अनेक अडचणी आपल्या आयुष्यात एकदम वाढतात. एरवी सहज पार पडणाऱ्या गोष्टीही कठीण वाटू लागतात. तर मित्रांनो, तेव्हा भक्तांच्या मनात शंका येऊ लागते की स्वामींची कृपा माझ्यावर आहेत की नाही, स्वामींनी मला सोडलं का, माझ्याकडून काही चूक झाली का, असे अनेक प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात. तर स्वामी भक्तांनो, स्वामींची हीच खरी परीक्षा असते श्रद्धेची, कारण स्वामी कधीही आपल्या भक्ताला सोडत नाहीत. पण स्वामी पाहतात की अडचणीच्या वेळी भक्तांचा माझ्यावरचा विश्वास डळमळतो का, की तो अधिक श्रद्धेने आता सर्वस्व तुझ्याकडेच आहे म्हणत स्वामींना शरण जातो. तर मित्रांनो, कधीकधी अशा परीक्षेच्या काळात भक्त एकटं हरवलेलं वाटतं, पण खरं तर त्या काळात स्वामीच त्यांच्या पाठीशी उभे असतात. फक्त स्वामी थोडा वेळ शांत राहतात, कारण परीक्षेचा काळ शिकवण्याचा असतो. तर स्वामी भक्तांनो, या परीक्षेच्या काळात भक्तांनी नियमित स्वामींचे नामस्मरण, जप, ध्यान आणि सेवा करणे आवश्यक असते. तो जितका अधिक श्रद्धा ठेवून स्वामींचा ध्यास घेतो तितकं स्वामींची कृपा त्याच्यावर कायम राहते. जेव्हा ही परीक्षा संपते तेव्हा भक्तांच्या आयुष्यात मोठा सकारात्मक बदल होतो.
तर मित्रांनो, शेवटी स्वामी समर्थांच्या परीक्षेचा उद्देश भक्ताला त्रास देणे नसून त्याला अधिक मजबूत करणे, त्याचा आत्मविश्वास आणि श्रद्धा दृढ करणे असतो. म्हणूनच अशा काळात संयम बाळगून स्वामी माझ्या पाठीशी आहेत हा विश्वास ठेवून वाटचाल केली तर त्यांचा आशीर्वाद नक्कीच अनुभवायला मिळतो. अखंड नामस्मरण आणि अतूट श्रद्धा हाच स्वामी समर्थांचा परीक्षेवर विजय मिळवण्याचा मार्ग आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.